आज सोनारी येथे रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगावच्या वतीने या ठिकाणी शांताबाई पवार यांच्या सूर्यवंशी यांच्या नातींना, ज्या दोन मुली अनाथ आहेत, त्या दोन मुलींना दत्तक म्हणून रयत सेवाभावी प्रतिष्ठान या ठिकाणी घेतलेलं आहे आणि सर्व दानशूर दात्यांच्या सहकार्याने ही मदत या ठिकाणी आज देण्यात येत आहे. ही मदत एकट्या कुणाही न दिलेली नसून कुणी शंभर, पन्नास, पाचशे, हजार अशी ही मदत रयत प्रतिष्ठानला या अनाथ मुलींना दिली आणि त्या रकमेतून आज किराणा रूपी सामानाचे किट या ठिकाणी देण्यात येत आहे आणि पुढे भविष्यात शिक्षणासाठी आणि त्यांच्या विवाहासाठी सुद्धा रयत सेवा प्रतिष्ठान आपल्या परीने या ठिकाणी त्यांना मदत करील असं वचन या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मी अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी देतो.
अ, सोनारी येथील मागील एक वर्षापूर्वी आणि नंतर तिथून सहा महिन्यांनी या दोन अ, बाळांचे आई वडील नाही राहिलेत आणि त्यांना त्यांची एक आजी आहे ही आणि हलाखीची परिस्थिती आहे. आज जे कार्य रयत सेवाभावी संस्थेच्या वतीनं श्री सटवाजी पवार सर, पांडेजी सर, निमडके मॅडम, दैभाते सर यांनी जो समाजकार्याचा विडा उचललेला आहे ते खरंच एक अतुलनीय अ, गोष्ट आहे. कारण समाजामध्ये जगत असताना आपण समाजाला काहीतरी दिलं पाहिजे या उद्देशाने हे जे कार्य करत आहेत त्याबद्दल सोनारीवासियांतर्फे आणि या कुटुंबियातर्फे मी मनापासून तुमचे धन्यवाद.